अधिकाऱ्यांवर आरोप होत आहे, नेमका कोणावर विश्वास ठेवायचा?
नाही, आता मी मंत्री महोदयांचं ऐकत होते, ते जे मांडत होते ते निश्चितपणे कदाचित IPS दर्जाचे तुम्ही अधिकारी पाठवाल, चौकशी सुरू होईल, चौकशांच्या तारखावर तारखा पडतील, हे सगळं होत राहील.
हम्म. हम्म.
पण या निमित्तानं एक गंभीर प्रश्न निर्माण होतो की शासकीय कर्मचाऱ्यांच्या संरक्षणाची जबाबदारी कोणावर?
हम्म.
एखाद्या अभियंत्याला दनादन जाऊन मारहाण केली जाते, एखाद्या तहसीलदाराला धमकावलं जातं. आता या डॉक्टर कदाचित यांना ज्या पद्धतीने मेंटली काय टॉर्चर केलंय की फिजिकली असॉल्ट केलंय ते अजून गोष्टी पुढे येतील.
हम्म.
पण हा असं असॉल्ट करणं किंवा टॉर्चर करणं यापासून या सगळ्या लोकांचं संरक्षण कोण करणार? ही माणसं मेल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार आहे. जर 3 महिन्यापासून संबंधित महिला या सगळ्या अत्याचाराच्या घटनांना सामोरी जात होती, तर त्या 3 महिन्यांच्या काळामध्ये संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, यंत्रणा असेल, या सगळ्या लोकांनी आवश्यक त्या प्री प्रिकॉटरी गोष्टी का केल्या नाही?
हम्म.
त्या प्री प्रिकॉटरी जर त्याच वेळेला जर पूर्व प्रतिबंधात्मक काही पावलं उचलली असती तर कदाचित आज ही डॉक्टर तरुणी आपल्यामध्ये हयात दिसली असती.
हम्म. बरोबर.
त्यामुळे शासनाचा नाकर्तेपणा ते झाकू शकत नाहीत.
हम्म.
आणि जेव्हा डिपार्टमेंटवर प्रश्न उपस्थित होतात तेव्हा ते अधिक गंभीर असतं, कारण कायद्याचे रक्षकच जर भक्षक होत असतील तर आम्ही दाद कुणाकडे मागायची?
हम्म. अगदी अगदी बरोबर आहे सुषमाताई, धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. सर, पोलिसांवर आरोप होत आहेत, अतिशय गंभीर आरोप आहेत, महिला डॉक्टरने आत्महत्या केली आहे.
आता नुकतीच फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये एका महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याची घटना निदर्शनास आली आहे आणि त्यांच्या हातावरती काही मजकूर देखील त्या ठिकाणी आढळून आला. याच्यामध्ये जे कोणी असेल याची सखोल चौकशी करून त्याच्यावर तातडीनं कठोरातली कठोर कारवाई निश्चितपणे शासनाच्या वतीनं करण्यात येईल.
निश्चितच सर, धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.